थांबा डॅमो जे शिवराय मित्रांनो मित्रांनो इथं फसलेली आहे टॅली आणि चार ट्रॅक्टर लावून पण निघणं आली तर जेसिपी यायला लागली आता चला तर बघूया आपण टॅली निघती की नाही ते मित्रांनो व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक ला करा चला तर बघूया आपण टॅली निघती का नाही ते अशी त्या सत्याची गुलती होती रे बापू उद्यान समोरून टॅली निघण्या आली मित्रांनो आता एक रिवर्स मध्ये काढण्याचा प्रयत्न करायला लागली तर मागून दोन ट्रॅक्टर लावायला लागली समोर काय निघणं आली त्याली बरीच दबली येतं चला तर बघूया आपण स मागून निघते का टॅली तीन टॅक्टर मागून लावले आणि एक समोरून आहे माग मध्ये ढकलायला टॅली एक साईड झोपलेली आहे कधी पण पलटी खाऊ शकते दुसरी पण टॅली भरायला सुरुवात केलेली आहे तिकडे तर आता लावलेली मित्रांनो टॅक्टर मागून तीन शेतकऱ्याची हाल नाही तर काय बेहाल आहेगड पाय तुटलं वायर रोप तुटला वायर रोप तुटला मित्रांनो आता आलेले आहे जेसीपी ट्रॅक्टर काय निघेल नाही पण पुढे तीन ट्रॅक्टर लावलेत एक त्याचं आणि दोन दुसरी ये ये जैसी सोरीकडे को पिलावून पण निघून आली वमला लागायला लागले चाली जास्त दबली आजों के झोकली पटेली तो आता जास्त दबली जाऊ चार हेड दोन अर्जुन आहेत आणि दोन महिंद्रा जेसी पी तरी पण त्याली निघ ना हाली जास्त दबली पण बघूया आता चार हेड लावून आणि जेसी पण निघती का पलटाच्या बाबतीत आहे त्याली चला बाजूला हवा सगळेजण वायर रोप तुटला वायर सुटायला लागली मग तेलिंग आता लागलेला चार ट्रॅक्टर आणि जेसी तार आहे থা ডামা चार वाजतापासून फसली आली चार वाजतापासून टायराला काहीच बघू नको टायर आरपार पार गेले टॅली झोकायली आहे तर मित्रांनो टॅली निघत नाही वाटलं रात्रीचा टाईम झालेला आहे मला भूक पण लागलेली आहे आता जातो मी घराला चला तर बाय मग